तर हे आहे खूप पुरातन मंदिर आहे नगरेश्वराचं आपलं. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. aalamaharaja. तर आज Nagpanchami आहे, तर आज नागाचा व्हिडिओ बनवावा बोललो की नागाचा नाही, निदान वारुळाचा व्हिडिओ बनवायचा आहे. आपल्या Adivare गावामध्ये नगरेश्वराचं मंदिर आहे, ते बऱ्याच लोकांना माहिती नाही. लोक येतात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, रवळनाथ ह्या मंदिरांना पाया पडतात, निघून जातात. पण आतमध्ये नगरेश्वर शिवशंकराचं मंदिर आहे आणि त्यामध्ये खूप मोठं असं वारुळ आहे. तर ते आपल्याला वारुळ बघायला जायचं आहे आणि चला आपण जाऊया आज वारुळ बघायला नागोबाचं. ॲक्च्युली म्हणजे नागोबाचं वारुळ नसतं, ते मुंग्यांचं वारुळ असतं. पण असं बोललं जातं की त्या मंदिरामध्ये Nag येतो, त्या वारुळात Nag आहे असं अजूनही लोकं सांगतात. म्हणजे पूर्वज पण सांगतात, तिकडची लोकं पण आम्हाला सांगतात की ज्याला म्हणजे दृष्टांत द्यायचा असतो तो Nag दृष्टांत देतो. पण तोच आपल्याला वारुळ बघायला जायचं आहे. Nag काय आपण बघितलेला नाही. काल माझ्या गाडीच्या समोरून गेला, रिक्षासमोरून, तेव्हा मला सुचलं की नाही आपण एक वारुळाचा पण व्हिडिओ बनवायचा, म्हणून आज चाललो आम्ही वारुळाचा व्हिडिओ बनवण्यासाठी आज Nagpanchami असल्यामुळे. चला तर आज बघायचं आहे नगरेश्वरा मंदिरामधलं वारुळ. हातपाय धुवून घेतलेले आहेत, कारण पावित्र्य राखायचं आहे, हातपाय धुवायचे आणि मगच मंदिरात जायचं असतं. इथे बोर्डसुद्धा लिहिलेलं आहे की हातपाय धुवूनच दर्शन घ्यावं, म्हणून आपण हातपाय धुवून आता महाकालीच्या मंदिरात न जाता बाहेरूनच आपण पाया पडलो आणि आता जातो आपण वारुळ बघायला. चला आता आपण आलेलो आहे नगरेश्वर मंदिराकडे. बघा, तर हे आहे नगरेश्वर मंदिर आपलं. शंकराची पिंडी आहे बघा. नगरेश्वराचं मंदिर आहे आपल्या आडिवऱ्यातलं. बाजूलाच हा नंदी आहे बघा, एक शिंग तुटलेला नंदी आहे. आणि ही पितळेची नागमूर्ती ठेवलेली आहे इथे पूजण्यासाठी. आणि इथेच आपल्याला ह्याच मंदिरामध्ये आपल्याला Nagdevta दर्शन देतो. तर आपल्याला जीची आतुरता आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो. चला तर या आतमध्ये. हे बघा, हेच ते वारूळ खूप भलं मोठं आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये अजून आहे असं बोललं जातं, Nagdevta आहे अजून आणि दृष्टांत देतो अजूनही. Nagdevta अजूनही आपल्याला दृष्टांत देते इथे.
बघा, हेच ते वारुळ आहे. मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला वारुळ दाखवतोय नागाचं. आणि हे वारुळ आहे हे कौलाच्या वर होतं, खूप उंच होतं. आणि आपण महाकालीला म्हणजे महाकालीला कौल लावलं बोलतात, म्हणजे आपण तिचा आदेश घेतला आणि वरचा भाग तोडला, कारण का त्यामधनं सर्व पाणी इथे येत होतं आणि मंदिरामध्ये खूप असं चिखल व्हायचा. तर आपण काय केलं, ती अर्ध तोडण्यात आलं आणि तिथे परत कौलं बसवण्यात आली आणि आपण तसंच्या तसं परत वारूळ ठेवलेलं आहे बघा. त्यामुळे कौलं बसवून आपण व्यवस्थित आता ठेवलंय ते. तर आपल्या मंदिराच्या परिसरात बघा दोन विहीर आहे, एक इकडे आहे, एक तिकडे विहीर आहे. आणि प्रथम दर्शन जर बोललं आपल्याला आडिवऱ्यात आल्यावर तर हे नगरेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे. प्रथम दर्शन बोललं आडिवऱ्यात आल्यावर तर खरोखरच नगरेश्वराचं दर्शन आहे. दुसरं आहे श्री महालक्ष्मी, तिसरा आहे रवळनाथ, चौथा आहे महाकाली आणि पाचवं महासरस्वती. असं हे लाईनीत दर्शन घ्यायचं असते. तर काही लोकांना माहिती नसल्यामुळे डायरेक्ट महाकालीला येतात, दर्शन घेतात आणि निघून जातात. तर खरोखरच आत हे एक मंदिर आहे नगरेश्वराचं, तर ते तुम्ही नक्की बघून घ्या, खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये जे वारुळ आहे नागाचं वारुळ, जसं मी तुम्हाला सांगितलं मी आज तुम्हाला Nagpanchami असल्यामुळे वारुळ दाखवत आहे, तर ते वारुळ दाखवलं आहे. तर ह्या मंदिराला नक्कीच तुम्ही भेट द्या. चला तर मग, ह्या असतं दोन विहिरी आहेत बघा, एक इकडे विहीर आहे, खूप जुन्या विहिरी आहेत या, आणि एक समोरच तिकडे आयत आकाराची आहे. आणि त्याला तुम्ही काढणं बघू शकता, जुन्यातलं काढणं लावलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. आता असं कुठे काढणं बघायला सुद्धा भेटत नाही. काढणं तुम्ही बघू शकताय बघा, हे आता कुठे बघायला नाही भेटत असं. आणि परत आपण ते पाणी काढू शकतो. हे खूप पुरातन आहे, तशीच्या तशी ठेवलेलं आहे. आणि जुन्या विहिरींना असंच काढणं असायचं. असं आपण पाणी परत वर ओढू शकतो. रिंग सारखं लावलेलं आहे त्याला, हे बघा. इथे बालडी धरली की पाणी आलं, छान असं पाणी. आणि थोडं आता पिऊया आपण.
अशा ह्या दोन विहिरी आहेत आणि हे खूप असं जुनं मंदिर आहे, हे खूप पुरातन मंदिर आहे आणि त्या मंदिराला आज आपण भेट दिली आहे. आणि आतमध्ये जो वारुळ आहे तो ह्या कौलाच्या वर होता, तोच काढण्यात आला आहे आणि मंदिर पुरं व्यवस्थित करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, Nagpanchamiचा आज आपल्याला वारुळ मी दाखवलेला आहे. Nag मी काल स्वतः पाहिला, रिक्षाच्या समोर आला होता, म्हणूनच आज आपण हा व्हिडिओ बनवला. तर वारुळ दाखवून झालेला असल्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.